Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय. पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो.
जिंदगी में जीत और हार हमारी सोच बनाती है. जो मान लेता है वो हार जाता है, वो ठान लेता है वो जीत जाता है. शाहू फुले आंबेडकर शिव यांच्या विचारांना घेऊन चालणारी ही आमची शिवसेना. या शिवसेनेचे प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचाराने निर्माण झालेली आमची ही शिवसेना. या शिवसेनेचे मुख्य नेते आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब.
वा वा, छान. टाळी द्या, टाळी द्या तिला. हा.
आणि समोर बसलेले माझे मंचावर प्रमुख उपस्थितीत आमच्या ज्येष्ठ पत्रकार, आवाजाचा बादशाह, 51 आवाजाचा बादशाह म्हणून ओळखणारे आमचे दादा, जसं की बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खान आहे, तसं आमचे दादा या जिल्ह्याचाही बादशाह आहे. आणि
बर, बर. रागवत नाही तुला, जाऊ द्या.
सन्मान्य व्यासपीठ, सर्व मान्यवर, एकनाथ शिंदे साहेब
रागवत नाही तुला. हा, बोल बोल. बोल बोल.
यांच्याबद्दल मी आज बोलणार आहे. ते आमचे उपमुख्यमंत्री. आम्ही त्या शिवसेनेचे एक शिवसैनिक म्हणून या ठिकाणी मी त्यांचं थोडं मी सांगणार आहे त्यांच्याबद्दल. एकनाथ शिंदे साहेब हे शिवसेनेचे 17व्या वर्षी त्यांनी शाखा प्रमुख म्हणून त्यांची निवड झाली. त्यावेळेला त्यांचं वय 17 वर्ष होतं. त्यानंतर त्यांनी 1995ला नगरसेवक म्हणून त्यांनी ठाणे या ठिकाणी त्यांनी नगरसेवक पदाचं कामाचं महानगरपालिकेमध्ये त्यांनी 5 वर्ष त्यांचं काम दाखवलं. त्यानंतर शिंदे साहेबांनी म्हणजे सामान्य होते ते, गरिबांचा नेता म्हणून ओळखले जातात. त्यांचं कार्य आणि त्यांचं ते जे विचार, यांच्या विचाराला जे त्यांचा ठाणे, पालघर यांच्या सोबत आहे आणि आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने त्यांच्यावर अशी एक वेळ आली होती. मी त्यांचा प्रसंग सांगते. आणि ते म्हणजे त्यांचं जे पक्षात काम करतात, शिवसेनेमध्ये काम करत असताना त्यांच्या ज्यावेळेस त्यांना तीन मुलं होती, तीन मुलं, त्याच्यामध्ये त्यांनी बोटिंग करताना त्यांच्या दोन मुलांचा त्यांच्या डोळ्यासमोर मृत्यू झाला आणि त्यांनी हारले, पूर्णपणे हारलेले होते. मग त्यांना त्यांच्या पाठीवर हात ठेवून दिघे साहेबांनी त्यांना पुन्हा स्टँड केलं आणि त्यांनी परत माझी शिवसेना हे त्यांनी हे विचार समोर ठेवले, पण त्यांनी जनतेचा विचार करून परत शिवसेना जॉईन केली आणि त्यांनी हे शिवसेनेमध्ये जनतेसाठी काम करण्याचे ताकद निर्माण करणार म्हणजे आनंद दिघे साहेब. त्यांच्या आशीर्वादाने ते पुढे गेले आणि आज ते मुख्यमंत्री आहेत. आणि त्यांना जे विरोधक जे बोलतात 50 खोके, का हो 50 खोके वाटतात, पण तुम्हाला ते शिवसेना, तुम्ही आमची शिवसेना त्या काँग्रेसच्या दावणीला बांधली, त्या दावणीला सोडून आणायचं काम आमच्या शिंदे साहेबांनी केलं.
क्या बात है! वा वा वा, छान छान.
या ठिकाणी मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय, पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो.